आता मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते म्हणजेच 4500 रुपये मिळणार. त्यातील नोव्हेंबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते देण्याचेही नियोजन सुरू असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं.
नमस्कार बहिणींनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहणार आहोत. माझी लाडकी बहीण योजना संदर्भात राज्य सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार मकर संक्रांतीपर्यंत लाडक्या बहिणींना 3 हप्ते एकत्र देण्याची तयारी सुरू आहे. प्रत्येक हप्ता 1500 रुपये, 3 हप्ते इक्ख 4500 रुपये. थेट खात्यात कोणाला मिळणार लाभ? हा लाभ त्या सर्व बहिणींना मिळू शकतो ज्यांचा अर्ज मंजूर आहे, ज्यांचं बँक खाते आधारशी लिंक आहे, ज्यांचा DBT status active आहे. जर यापैकी काही अडचण असेल तर पैसे अडकू शकतात. पैसे आले की नाही कसं तपासायचं? 1. बँकेचा SMS तपासा. 2. पासबुक अपडेट करा. 3. DBT पोर्टलवर स्टेटस पहा. यावर सविस्तर व्हिडिओ मी लवकरच आणणार आहे. सध्या ही माहिती संभाव्य अपडेट आहे. अधिकृत GR तारीख आली की मी सर्वात आधी तुम्हाला सांगणार. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि formbhara Marathi channel subscribe करा, कारण अशाच महत्त्वाच्या योजना अपडेट्स मी रोज देत असतो.